नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे वीस फेब्रुवारी आणि आज सुद्धा आपण कापूस बाजार भावाबद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत. कापूस दरामध्ये अजूनही तेजी आहे. आजच्या दरामध्ये सुद्धा तेजी आपल्याला खूप चांगल्या प्रमाणात पाहायला मिळाली, मात्र भावामध्ये बदल फारसा काही झालेला नाही आहे. तर मित्रांनो, कापूस बाजार बाजाराबद्दल नक्की काय आज बदल आहे ते आपण जाणून घेणार आहोत. त्यासोबतच बाजारभावामध्ये अजूनही तेजी दिसते किंवा मंदी आहे तर याचीही माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. कापूस बाजारभावामध्ये मागचा आठवडा पूर्ण तेजीमध्ये गेलाय, हाही आठवडा पूर्ण तेजीमध्ये आहे. आजही आपल्याला मार्केटमध्ये जरी बदल दिसत नसेल तरी सुद्धा जे सौदे आज झालेले आहेत हे सौदे मात्र पूर्ण तेजीमध्ये झालेले आहेत. परिणामी उद्याचं जे मार्केट आहे हे सुद्धा चांगलंच असणार आहे आणि पॉझिटिव्ह असणार आहे. तर जाणून घेऊयात आजचे बाजारभाव काय असणार आहेत. तर सर्वसाधारण एकोणतीस एम एम कापूसमध्ये त्रेपन्न हजार तीनशे रुपये हा दर आपल्याला पाहायला मिळतोय. आता हा त्रेपन्न हजार तीनशे म्हणजे किती झालाय, तर स्थानिक बाजारपेठेमध्ये सहा हजार आठशे ते सहा हजार नऊशे रुपये, त्यासोबतच खुल्या बाजार समितीमध्ये सात हजार पाचशे पासून सात हजार सातशे रुपयापर्यंत वेगवेगळे दर आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यासोबतच इतर राज्यांमध्ये देखील ही तेजी कायम आहे. त्यासोबत काही राज्यांमध्ये कापूस दर वाढलेला आहे. तर काय दर वाढलाय ते जाणून घेऊयात. तर राजस्थानमध्ये त्रेपन्न हजार पाचशे रुपये आहे जो रेट रेट जो आहे आज स्टेबल आहे. पंजाबमध्ये त्रेपन्न हजार सातशे रुपये आहे, तो देखील आज स्टेबल आहे. त्यानंतर तेलंगणामध्ये त्रेपन्न हजार तीनशे रुपये दर झाला, त्याच्यामध्ये शंभर रुपये वाढ झाली. मध्य प्रदेशमध्ये त्रेपन्न हजार तीनशे आहे, महाराष्ट्रामध्ये त्रेपन्न हजार तीनशे आहे आणि या दोन्हीही राज्यामध्ये आज वाढ झालेली नाही आहे. मार्केट जे आहे स्टेबल आहे. त्यानंतर हरियाणामध्ये त्रेपन्न हजार सातशे रुपये आहे, ओडिसामध्ये त्रेपन्न हजार तीनशे आहे, गुजरातमध्ये त्रेपन्न हजार सातशे आहे आणि कर्नाटकामध्ये सुद्धा त्रेपन्न हजार तीनशे आहे. तर कर्नाटक, ओडिसा आणि तेलंगणा या तीन राज्यांमध्ये शंभर शंभर रुपयांनी वाढ होऊन त्रेपन्न हजार तीनशे रुपये एवढा दर झालेला आहे. आता याच्यामध्ये आजही जे सौदे काही होत आहेत तर हे सुद्धा तेजीमध्ये आहेत, काल झालेले सुद्धा तेजीमध्येच होते. परिणामी मार्केट आपल्याला खूप जास्त वाढताना दिसत नाहीये, परंतु मार्केट एक दोन दिवसा मिळून का होईना वाढते. आणि एक चांगली बातमी आहे की ज्या पद्धतीनं तेजीमध्ये सौदे होत आहेत त्या पद्धतीमध्ये हळूहळू आपल्याला बाजारभाव वाढलेले पाहायला मिळतील. अजूनही मार्केट तेजीमध्ये आहे, तर पुढचा बाजारभाव जो असेल हा तुम्हाला पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे, कारण त्या ठिकाणी आपल्याला समजेल की बाजारभाव कुठे जात आहेत. एक अंदाज आहे की मार्केट जे आहे हे थोडं थोडं करून मंदीमध्ये येऊ शकतं, परंतु अजूनही मंदीसाठी वेळ आहे, कारण जे सौदे होत आहेत हे तेजीमध्ये होत आहेत. त्यामुळं पाहूयात पुढचे तीन ते चार दिवस कशा पद्धतीने जात आहेत. मित्रांनो, अशाच कापूस बाजारभावासाठी आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.